पण इथे रुग्णाला भीती वाटते की त्याला सिंपल सिस्ट आहे, टेस्टिक्युलर कॅन्सरमध्ये बदलेल, शस्त्रक्रिया करावी लागेल, मला शस्त्रक्रिया करून घ्यावी लागेल, अशी गोष्टी घडतात आणि मग तो याबद्दलही काळजी करतो. मानसिक ताण निर्माण होतो की मला सिस्ट आहे आणि हा सिस्ट कॅन्सरमध्ये बदलेल. हॅलो, माझं नाव Himanshu Dhawan आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी सिस्टबद्दल बोलणार आहे. एपिडर्मल सिस्टप्रमाणेच एपिडर्मल सिस्ट सामान्यतः पुरुषामध्ये आढळतात. जेव्हा जेव्हा थोडी अडचण येते तेव्हा स्कॅन केल्यास मिळते. आता पेशंट म्हणतो की एपिडर्मल सिस्ट झाला आहे, त्याचे रूपांतर कॅन्सरमध्ये होईल, मी ते शस्त्रक्रियेने करून घ्यावे, हे आणि ते. भाऊ, एवढा विचार करू नकोस, एपिडर्मल सिस्ट आहे, साधा सिस्ट आहे, जोपर्यंत तो विषम लिहिला जात नाही अशा सिस्टवर काहीही लिहिलं जात नाही, त्यामुळे तोपर्यंत काळजी करण्याची गरज नाही. मागच्या व्हिडिओतही मी हेच सांगितले होते, कारण पेशंट म्हणतो की सिस्ट आहे, तो कॅन्सर होईल, अंडकोशाचा कॅन्सर होईल. जोपर्यंत त्या सिस्टमध्ये आपल्या अहवालात विषम असे लिहिले नाही किंवा घातक असे लिहिले नाही तोपर्यंत काळजी करण्याची गरज नाही. तिथे फक्त साधी सिस्ट लिहिली असेल तर समजून घ्या की ती एक सामान्य गाठ आहे, ती शरीरात कोठेही तयार होऊ शकते. आपल्याकडे असेल तर ती फक्त अशी जागा आहे जिथे अंडकोशाच्या मागे एपिडर्मल थर आहे, त्यावर सिस्ट झाला आहे, तो फक्त एक सिस्ट आहे. आणि तुम्हालाही ते बरे करायचे असेल तर येथे शस्त्रक्रियेची आवश्यकता नाही. येथे आपण वैकल्पिक औषधांद्वारे देखील जाऊ शकता आणि आपला सिस्ट गायब करू शकता. आपण इच्छित असल्यास आपण 3 महिन्यानंतर स्कॅन देखील करू शकता, मग आपण IOH sale असाल किंवा होमोसेल, परंतु 3 महिन्यानंतर आपण गोष्टींचे निराकरण कराल. पण इथल्या पेशंटला काय होतं ते म्हणजे त्याला भीती वाटते की आता हा सिंपल सिस्ट टेस्टिक्युलर कॅन्सरमध्ये बदलेल, शस्त्रक्रिया करावी लागेल, शस्त्रक्रिया करावी लागेल, असं घडतं आणि मग तो याबद्दलही चिंतित आहे. आता एक प्रकारे मानसिक ताण निर्माण होत आहे की सिस्ट हा कॅन्सरमध्ये रूपांतरित झाला आहे. अल्सरचे कर्करोगात रूपांतर होणे तार्किक आहे, परंतु कर्करोगाच्या अल्सरचा विकास होत आहे हे आवश्यक नाही. हा एक सामान्य साधा सिस्ट आहे. आपल्याला सामान्यतः एक साधा सिस्ट दिसतो जो बहुतेक पुरुषामध्ये आढळतो, हे सामान्य आहे, म्हणून प्रत्येकाला टेस्टिक्युलर कॅन्सर आहे असे नाही. भारतात अशी प्रकरणे नाहीत की प्रत्येक दुसऱ्या किंवा तिसऱ्या रुग्णाला टेस्टिक्युलर कॅन्सर आहे, अशी प्रकरणे समोर आली आहेत, तसे नाही. तर जरा समजून घ्या की हा साधा अल्सर आहे. जर तो साधा सिस्ट असेल तर तो नॉर्मल सिस्ट आहे, त्यावर इलाज मिळतो. मी आधी म्हटल्याप्रमाणे पर्यायी औषधे घेतली तरी होमोसेल किंवा IOH सेलमधून जात असाल असे घडते. पण इथे सगळ्यात मोठी समस्या येते. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे तुम्ही ते हलकेपणाने घेता, तुम्ही ते हलक्यात का घेता? कारण तुम्हाला असे वाटते की यामुळे काही वेदना होत नाहीत, काही प्रॉब्लेम येत नाही, मग काय गरज आहे आता उपचार घ्यायचे.
तर इथे मी असेही म्हणतो की उपचार घेणे ही गरज आहे. ही सिस्ट आहे. सध्या समजा आपल्याकडे 1 मिमी, 2 मिमी, 3 मिमी, 4 मिमी सिस्ट आहे. जर आपण आता त्यावर नियंत्रण ठेवले तर गोष्टी आपल्या बाजूने येतात. अन्यथा आपण असे रुग्ण पाहिले आहेत जिथे सिस्ट आणि व्हेरिकोसेल दोन्ही एकत्र येतात. त्यामुळे जर ते व्हेरिकोसेलकडे जात असेल तर सिस्टचा आकार वाढतो आणि जर सिस्टकडे जात असेल तर व्हेरिकोसेलचा आकार वाढतो. त्यामुळे दोन्ही परिस्थितीत आपल्याला एकच समस्या दिसते, ती म्हणजे जेव्हा आपण अंडकोशाकडे रक्ताभिसरण सुधारतो तेव्हा सिस्टचा पुरवठा चांगला होतो, तो पोषण कुठून तरी घेईल. म्हणून जेव्हा रक्तपुरवठा चांगला झाला की हे त्याचा आकार वाढवते आणि जेव्हा आपण सिस्ट नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा व्हेरिकोसेल बाधित होतो. त्यामुळे आजच्या तारखेला जर तुम्हाला सिस्ट असेल तर त्यावर उपचार करण्यासाठी काहीतरी करा. चाहे तुम्ही पर्यायी औषधामध्ये होमिओपॅथ निवडा, चाहे सामान्य आयुर्वेदिक उपचार करा, किंवा तुम्हाला वाटत असेल की हो, हे माझं औषध आहे, मी जे काही खात आहे, जे काही घेत आहे, माझ्या सिस्टचा आकार आधीच कमी झाला आहे, म्हणून सुरू ठेवा, सोडू नका. काही समस्या असेल तर उपाय आहे. जर तुम्ही उपायाकडे वाटचाल करत असाल तर ते चांगलं आहे, म्हणून ते सोडवा आणि तिथून बाहेर पडा. जर तुम्ही असा विचार करत असाल की सिस्ट आहे, काय करावं, कुठे जायचं, पर्यायी औषधं काहीच माहीत नाही, तर ही एक सोपी गोष्ट आहे. मी खाली दिलेला नंबर दिला आहे, तुम्ही त्यावर कॉल करू शकता, तुम्ही माझ्या टीमशी बोलू शकता आणि epididymal cyst मुळापासून संपवा. याची भेट आपण पुढच्या व्हिडिओत घेऊ. तोपर्यंत नमस्कार.